दिवाळी पाडवा पती पत्नीचे नातं घट्ट करणारा असा हा दिवस असतो. त्यामुळे सगळ्या ताईंना दादांना अगदी मी हात जोडून विनंती करते, जे काही रुसवे फुगवे तुमच्यामध्ये असतील नसतील तर चांगलीच गोष्ट आहे, पण असतील तर ते सगळं विसरून आपल्याला दिवाळी पाडवाचा सण जो आहे तो अगदी आनंदाने साजरी करायचा आहे. दिवाळी पाडव्याच्या दिवशी पत्नीने पतीचं अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने औक्षण कसं करायचं की जेणेकरून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल, त्यानंतर आपल्या पती पत्नीमधलं नातं जे आहे अगदी घट्ट होईल, आपल्यातलं प्रेम वाढेल, गैरसमज दूर होतील. तर त्यामुळे शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला औक्षण करणं खूप गरजेचं आहे. यासोबतच बघा, साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी दिवाळी पाडवा हा एक शुभ मुहूर्त असतो. या दिवशी बलिप्रतिपदा सुद्धा असते, तर त्यामुळे या दिवशी काही वस्तूंचं दान करायचं असतं, त्यामुळे आपल्याला आयुष्यभर कसलीही कमी पडत नाही. दिवाळीचे हे चार पाच दिवस जे वेगवेगळे सण असतात, प्रत्येक सणाचं काहीतरी महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये, ते साजरे करण्यामागे काहीतरी महत्त्व आहे. फक्त नवीन कपडे घालून इकडे तिकडे जायचं असं नाहीये. त्या पूजा अर्चा त्या दिवशी बघा, भाऊबीजेला भावाचं औक्षण, पाडव्याला पतीचं औक्षण, abhyanga snan, नरक चतुर्दशी, लक्ष्मी लक्ष्मीपूजन, या सगळ्या गोष्टींना वसुबारस त्यानंतर होऊन गेलं, धन धनत्रयोदशी होऊन गेली, या प्रत्येक दिवसाचं काहीतरी महत्त्व असतं. तर तसंच साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी दिवाळी पाडवा हा एक शुभ मुहूर्त असतो. पती पत्नीमधलं नातं घट्ट करण्यासाठी तुम्हाला अतिशय प्रभावी मी उपाय सांगणार आहे. शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगते. पतीचं औक्षण करण्यासाठी आपल्याला शुभ मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपासून ते आठ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत सकाळीच, म्हणजे साधारणतः बघा दीड दोन तास आपल्या हातात असतात. हा शुभ मुहूर्त झाला. पण ताई शुभ मुहूर्तामध्ये औक्षण नाही झालं मग नाही करायचं का, असं अजिबात नाही आहे. संपूर्ण दिवसच हा शुभ आहे, पण त्यातल्या त्यात काही लोक शुभ मुहूर्तावरच सगळ्या गोष्टी करत असतात आणि ॲक्च्युली ते खूप चांगलं असतं. शुभ मुहूर्तावर जर आपण काही गोष्टी केल्या तर त्याचा शुभ जास्त फळ आपल्याला मिळत असतं. नाही जमलं तर तुम्ही नंतर सुद्धा करू शकता, तसं काही नाही, पण फार तर फार बाराच्या आधी करा, कारण दिवाळी पाडव्याचं औक्षण जे आहे ना तर ते सकाळी झालेलं जास्त चांगलं. तर त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पतीला देवाचं स्थान दिलेलं आहे. आपण फॉरेन कंट्रीजमध्ये बरंचसं अगदी वेस्टर्न कल्चर बघतो, पण तरी पण आजकाल आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बऱ्या बऱ्याचशा गोष्टी पाळल्या जातात. पतीला आपण बरेचसे असे वर्षभरातले बरेचसे दिवस असतात त्या दिवशी आपण औक्षण करत असतो, त्यातला दिवाळी पाडवा हा महत्त्वाचा दिवस आहे. पती पत्नी जे आहे ते एकमेकांच्या सहकार्याने, एकमेकांच्या सपोर्टनेच त्यांचा संसार जो आहे तर तो पूर्ण होत असतो. कधी पण बघा काहीतरी रुसवे फुगवे असतील वगैरे तर म्हणजे चा गाडी जी आहे ती दोन चाकांवरच चालते, एक चाक खराब झाला ना कुठेतरी जीवनामध्ये आयुष्यामध्ये अडथळे येतात. म्हणून एकमेकांचे नाते जे आहे ते अधिक दृढ होणं, खूप घट्ट होणं हे आजकालच्या जगामध्ये खूप गरजेचं आहे. कारण बघा आपण खूप ऐकतो आप म्हणजे लग्न झाल्यानंतर अगदी एक ते दोन महिन्यामध्ये भांडण तंटे मतभेद जे आहे तर ते सुरू व्हायला लागतात, प्रेम जे आहे कुठेतरी कमी व्हायला लागतं, एकोपा राहत नाही. तर असं होऊ नये, दोघांमध्ये एकोपा टिकावा, प्रेम वाढावं, यासाठी आपल्याला दिवाळी पाडव्याला खूप महत्त्व आहे. नक्की महिलांनो मी तुम्हाला सांगते तसं त्याप्रमाणे तुम्ही औक्षण करा.
कारण मला बऱ्याच कमेंट येतात की ताई आमचं पती पत्नीमध्ये भांडण झालेलं आहे वगैरे. मी सगळ्यांना माझ्या वतीने एक विनंती करते, असं काही चाललेलं असेल तर प्लीज हे सगळं विसरून विसरून जा आणि या दिवसापासून तुम्ही नव्याने सुरू सुरुवात करा. आपल्याला बऱ्याच गोष्टी असतात संसारामध्ये आणि संसारामध्ये खूप छान छान गोष्टी पण असतात, तर त्यामुळे त्या सगळ्या अनुभवण्यासाठी आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या मागे ठेवून थोडं एक एक दोन पावलं आपण एकमेकांनी थोडं मागे घेऊन रुसवे फुगवे कमी करून आपण एकमेकांमधलं प्रेम वाढवण्यासाठी हा दिवस तुम्ही नक्की साजरा करा. आता शास्त्रशुद्ध पद्धतीने पतीचं औक्षण कसं करायचं आणि मुळातच दिवाळी पाडवा हा दिवस आपण सकाळपासून कसा साजरी करायचा तर ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले बघा, आपल्याला सकाळी उठ उठल्यावर अभ्यंग स्नान, जवळपास नरक चतुर्दशीपासून म्हणजे आजपासूनच आपण अभ्यंग स्नानाला सुरुवात करत असतो दिवाळीपर्यंत, लक्ष्मीपूजन, त्यानंतर पाडवा वगैरे या दिवशी. तर पत्नीने आपल्या पतीला बघा म, केसांना मस्त तेल वगैरे लावून मसाज करून द्यायचं आहे. या दिवशी जे तेल असतात हे बघा, मी सुद्धा ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते त्यातल्या मी जवळपास जमतील त्या सगळ्या गोष्टी मी करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी मी आणलेल्या आहे. हे बघा या ठिकाणी अभ्यंग तेल आहे. हे जे तेल आहे आपण नेहमी बघा, मी म्हणत नाही हेच आणा, पण मी तुम्हाला एक सांगते की या गोष्टी आपण करायच्या, मी सुद्धा करते. हे अभ्यंग स्नानाचं तेल आहे, हे तुम्ही थोडंफार पतीच्या हाताला वगैरे लावून द्या, डोक्याने थोडं मसाज करा. वर्षभर बघा आपल्याला नाही वेळ मिळत एकमेकांसाठी, आपण पण जॉब करतो वगैरे, तर त्यामुळे काय होतं कुठेतरी एकमेकांना आपण ज्या गोष्टी करायला पाहिजे कधीतरी छान वाटतं. तर त्यामुळे बघा अभ्यंग तेल जे आहे त्याच्याने आपल्याला डोक्याला तेल लावून द्या तुम्ही पुरुषांच्या, तुमच्या मिस्टरांच्या. त्यानंतर अंघोळीच्या वेळेस यावेळेस बघा तुम्ही पंचगव्य, मला बऱ्याच लोकांनी विचारलं ताई पंचगव्य म्हणजे काय, तर हे आहे पंचगव्य. उटण्यासारखी पावडर असते, गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप हे पाच गोष्टी मिळून पंचगव्य तयार होतं. सचैल स्नानासाठी उपयुक्त. त्यानंतर या हे याच्याने आंघोळ केल्यामुळे आपल्या शरीराला जे काही वाईट गुण वगैरे लागले असतील, नकारात्मकता, वाईट गोष्टी ह्या बाहेर फेकल्या जातात. आणि मग आपले जसं आपल्याला समजा कोणाचं काही वाईट विचारांचा प्रभाव झालेला असेल, आपण तसाच विचार करतो आणि मग कुठेतरी आपली प्रगती होत नाही. तर त्यासाठी ब बघा तुम्ही पंचगव्य नेहमी ठेवत जा. माझ्या घरामध्ये याची स्ट्रीपच असते, अगदी अकरा बारा रुपयाला हे मिळतं. आणि अमावास्या, पौर्णिमा जे काही शुभ दिवस असतात त्या दिवशी तुम्हाला पंचगव्य अंगाला लावून चोळायचं आहे, फक्त उटण्यासारखं पावडर असते ती. त्यानंतर तुम्ही आपलं जे सुगंधी उटणं असतं तर ते सुद्धा तुम्ही त्याच्याने सुद्धा तुम्ही हे लावून आंघोळ करायची आहे. बघा खरं तर पाडव्याच्या दिवशी पत्नी जी आहे ती पतीला उटणं वगैरे चोळून आंघोळ करून देत असते. त्या दिवशी आसनावर बसून म्हणजे बाथरूममध्ये किंवा तुम्ही बाथरूमच्या बाहेर तिथे पतीला हळद कुंकू अक्षता लावायचं आहे कपाळी आणि त्याच्यानंतर उटणं जे आहे हाताला लावायचं आहे, गालाला लावायचं आहे, ज्याप्रमाणे आपण हळद लावतो बघा त्याप्रमाणे. अगदी मी चोळून चाळून म्हणत नाही, कारण आजकालच्या बऱ्याचशा स्त्रियांना मला माहिती आहे मी जे बोलते काहींना पटणार नाही की कशाला असं करायचं, पण यामागे सुद्धा काहीतरी सायंटिफिक रिझन आहे. आपण कुठे रोज हे करून सगळं करून देतो. तर त्यामुळे बघा थोडंसं हाताला वगैरे उटणं चोळून द्या, पंचगव्य लावून द्या, औक्षण करायचं आहे, उटणं लावायचं आहे, तेल डोक्यावर थोडंसं टाकायचं आहे. आणि त्यानंतर पती जे आहे आणि घरातल्या सगळ्यांनीच आपण स्वतः सुद्धा अभ्यंग स्नान करायचं आहे. आता हे झाल्यानंतर बघा, औक्षण करण्याच्या वेळेस आपण कसं आहे, समजा कुठे बाहेर वगैरे जाऊन आलेलो असू तर पहिले पतीला तुम्ही हातपाय धुवायला सांगा आणि मग तुम्हाला आसनावर खाली काहीतरी तुम्हाला आसन टाकायचं आहे. पाट घ्या, काहीतरी बसणं घ्या एखादं चालेल, आणि त्याच्या भोवती थोडीफार छोटीशी रांगोळी काढायची आहे. ठीक आहे. आता ते झाल्यानंतर आपण बघा कुमारिका पूजनला आपण मुलींचे पाय धुतो, तर त्याप्रमाणे तुम्हाला एका खाली थो छोटंसं तुम्ही ताट घ्यायचं आहे, त्याच्यावर पतीला पाय ठेवायला सांगायचे तुमच्या मिस्टरांना, आणि पायाचे जे अंगठे आहेत दोघं त्याच्यावर अगदी पळी पळी छोटंसं अगदी एक एक पळी एक एक चमचा तुम्हाला पाणी टाकायचं आहे, पाय पुसायचे आहे. दोन्ही पायांच्या अंगठ्याला तुम्हाला अष्टगंध, त्यानंतर अक्षता, हळद कुंकू आणि फूल अर्पण करायचं आहे. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला औक्षण करायचं आहे. औक्षण करताना बघा सगळ्यात पहिले पूजेचं ताट आपल्याला हातात घ्यायचं आहे, त्यामध्ये कुठल्या गोष्टी असल्या पाहिजे, निरंजन, दिवा, त्याच्यानंतर हळद कुंकू, अक्षता, फुलं, सुपारी, नाणं, सोन्याचा काहीतरी एखादी वस्तू, अंगठी म्हणा, काही पण एखादा सोन्याचा दागिना, कारण सोनं जे आहे शरीराला स्पर्श झाला पाहिजे हे त्यामागचं कारण असतं. मिठाई किंवा साखर आपण काही पण चालेल, गोड एखादा पदार्थ, आणि कणकेचा दिवा. आपण जसं यमदीपदानला केलं होतं बघा, गव्हाच्या पिठामध्ये मीठ नाही टाकायचंय, त्यामध्ये तुम्हाला किंचितशी थोडीफार हळद टाकायची आणि त्याचा तुम्हाला दिवा बनवायचा आहे, कणकेचा दिवा. मी सोबत फोटो पण शेअर करते आणि बाजूला दोन मुटके फोटोमध्ये मी तुम्हाला दाखवले. आता मुटके काय ते फोटोमध्ये बघा नीट, ठीक आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला औक्षणाच्या ताटामध्ये लागणार आहे. आता महिलांनी पण औक्षण करताना डायरेक्ट फरशीवर उभं राहू नका, तुमचं खाली कार्पेट वगैरे असेल तर चांगली गोष्ट आहे, किंवा तुम्ही पण एक आसनावर उभं राहायचं आहे. कधी पण देवाची पूजा करताना, देवाचं काहीही करताना डायरेक्ट जमिनीवर उभं राहू नका, नेहमी आसन ठेवायचं आहे. आणि महिलांच्या पण कपाळी कुंकू असला पाहिजे, हातामध्ये बांगडी वगैरे असलं पाहिजे. म्हणजे आपण पतीला ओळखतोय तर पती म्हणजे बघा सवाष्ण स्त्रीचं पती असल्याचं कुठल्या खुणा असतात, तर बघा सिंदूर, कपाळाला कुंकू, जोडवे, हातामध्ये बांगड्या या गोष्टी असल्या पाहिजे. आता सगळ्यात पहिले काय करायचंय, मिस्टरांच्या कपाळाला तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे किंवा हळद आणि कुंकू आणि छान असा टिळा काढायचा आहे, त्यावर अक्षता चिटकवायच्या आहे. एकतरी दाना थोडाफार चिटकेल याची तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर सुपारी एक रुपया आणि सोनं जे आहे ते एकत्रित धरून असं कपाळाभोवती तुम्हाला ओवाळायचं आहे, ताटाला लावायचं आहे, परत ओवाळायचं आहे क्लॉकवाईज, परत ताटाला लावायचं आहे, असं तीन वेळेस करायचं आहे. हे झाल्यानंतर अर्धचंद्राकृती त्या ताटाने तुम्हाला निरांजनने तुम्हाला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पतीचे पाय पडायचे आहे. आता हे झाल्यानंतर बघा एक उपाय मी तुम्हाला सांगते. हा उपाय ज्यांना पटेल त्यांनी करा, पण हा उपाय जो आहे तो मी माझ्या मनाने सांगत नाहीये, हा उपाय कोणीतरी दिलेला आहे आणि त्यानंतर तो अनुभवी उपाय आहे. हा उपाय जो आहे खूप महिला करतात सुद्धा, काही याला नावं पण ठेवू शकतात, पण तुमच्या मनावर आहे, तुमची इच्छा असेल तर हा पुढचा उपाय तुम्ही करू शकता. आपण पतीचे पाय धुतले होते औक्षणाच्या आधी, मी तुम्हाला सांगितलं पळी पळी पाणी टाकून आपण ते जे दोन अगदी दोन चार थेंब पाणी पडलेलं असेल तर ते फक्त तुम्हाला थोडंसं जिभेला लावायचं आहे. त्याला चरणतीर्थ म्हणतात. आपल्या पतीचं चरणतीर्थ जे आहे तर ते तुम्हाला अगदी जिभेला तुम्ही एक थेंब जरी लावला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला परत सांगते, तुम्हाला हा उपाय पटत असेल तर तुम्ही करू शकता. मी करते, मी स्वतः करते. आपण शिकले सवरलेलो आहे, कोणी म्हणेल की काय ताई काही पण सांगताय, मी स्वतः करते, कारण काही गोष्टी अनुभवी असतात, काही गोष्टींमागे सायंटिफिक रिझन सुद्धा असतं, तर त्यामुळे. आणि हे झालं, याला चरणतीर्थ पिणं असं म्हणतात. आणि त्यानंतर पतीचं पण एक काम आहे, एवढं सगळं पत्नीने केलं, अभ्यंग स्नान करून दिलं, औक्षण केलं, चरणतीर्थ पिलं, पतीने गिफ्ट द्यायचं आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही ओवाळणीच्या ताटामध्ये अकरा रुपये एकवीस रुपये काहीतरी टाका. भले तुम्ही दुसरं काही गिफ्ट देणार आहे, पण ताटाला लक्ष्मी म्हणजे पैसा जो आहे तो अकरा रुपये एकवीस रुपये तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला ताटामध्ये ठेवायचे आहे. आणि त्यानंतर बघा, कोणी साडी देतं, कोणी दागिने देतं, कोणी परफ्यूम देतं, कोणी काय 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 वस्तू देतं. बऱ्याचशा आजकाल मार्केटमध्ये खूप वस्तू आहे, गिफ्ट म्हटलं का अगदी व्हरायटी असते आजकाल. तर त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे गिफ्ट द्यायचं आहे. तर बघा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला आहे यामुळे तुमच्या घरामध्ये भांडणं कटकटी होत नाही, गैरसमज काही असतील तर ते दूर होतात. आणि पती परमेश्वर असतो, किती पण आजकाल माना किंवा नका मानू, पती जो आहे तर तो परमेश्वर असतो. आणि भांडण झालं तरी दोघांना एकमेकाची कधीतरी गरज पडतेच. म्हणून दिवाळी पाडव्याचा दिवस अतिशय शुभ असतो, नवरा बायकोसाठीचा हा दिवस असतो. तर त्यामुळे तुमची इच्छा तुम्ही सांगितल्याप्रमाणे तो उपाय करा, पण नाही करायचा असेल तुम्हाला तो चरण तीर्थाचा उपाय तरी चालेल, पण मग बाकी तुम्ही अभ्यंग स्नान आणि औक्षण सांगितल्याप्रमाणे करा. तर असा हा दिवाळी पाडवा सण जो आहे तर तो आपल्याला साजरी करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळी पाडव्याच्या दिवशी बलिप्रतिपदा असते. तर नक्की काय, अगदी शॉर्टकटमध्ये सांगते. बलिप्रतिपदेला बळीराजा हा शेतकऱ्यांचा राजा होता. त्याने तीन पावलं जमीन जी आहे ती दान स्वरूपात मागून विष्णूंच्या वामन अवताराला मारले होते. हा राजा जनतेची काळजी घेत होता, म्हणून त्यांचं राज्य अजूनही यावं यासाठी ग्रामीण भागामध्ये अजूनही स्त्रिया ओवाळताना म्हणतात, इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो, अशी एक म्हण आहे. तर कारण तो राजा जो आहे तर तो प्रजेची काळजी घ्यायचा, म्हणून तो सगळ्यांना हवा हवासा असतो. आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये या दिवसाचं खूप महत्त्व आहे. बलिप्रतिपदेच्या दिवशी बळीची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यासाठी जमिनीवर बळीराजांची रांगोळी काढली जाते, त्यांची पत्नी विंध्यावली सहित तिचं सहित तिची रांगोळी किंवा चित्र काढून त्याची पूजा केली जाते. आणि या दिवशी तुम्हाला दान करायचं आहे. सत्पात्री दान करा. सत्पात्री म्हणजे ज्याला गरज आहे त्याला दान करा. कोणाला तरी द्यायचं म्हणून दान दान द्यायला सांगितले तर करा, कोणाला तरी असं करू नका. ज्याला गरज आहे त्याला त्या वस्तू आपण काहीतरी दिल्याचं त्याला काहीतरी उपयोग झाला ना तर ते सत्पात्री दान होतं. आणि दान तुम्ही तुमच्या यथाशक्तीने काहीही करा. वस्त्रदान करण्याला खरं तर जास्त महत्त्व आहे. तुम्हाला तुम्ही जमल्यास बघा काहीतरी नवीन वस्त्र घेऊन सुद्धा तुम्ही ब्लँकेट देऊ शकतात, कपडे देऊ शकतात. लहान मुलं आपण सिग्नलवर बघतो बरेचसे बिचारे उघडे असतात. तुम्ही वस्त्रदान करा, अन्नदान काहीही करू शकतात, तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्ही दान करू शकता.
तर बघा, असा हा दिवाळी पाडव्याचा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी शुभ मुहूर्त आहे. नक्की तुम्ही हा पाडवा जो आहे साजरी करा. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. पती पत्नीमधलं प्रेम वाढवण्यासाठी आपल्याला हा दिवस जो आहे तो साजरी करायचा आहे आणि तेच महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये. कारण बघा, ब खूप कमेंट येतात की ताई आमच्यामध्ये भांडण आहे, मी माहेरी आलेली आहे वगैरे वगैरे. खूप डिस्टर्ब होऊन जातं सगळं. आपले मुलं बाळ असतील तर त्यांचंसुद्धा आयुष्य जे आहे ते बिचाऱ्यांचा काही दोष नसताना त्यांना काही गोष्टी सहन कराव्या लागतात. तर त्यामुळे स दोघांनी मिळून समजून घ्यायचं आहे आणि आपला संसार सुखाचा होण्यासाठी आपल्याला या काही गोष्टी करायच्या आहे. तर ही दिवाळी पाडव्याची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.